मेष राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील एप्रिल महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मेष राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण एप्रिल महिन्यामध्ये दोन ग्रह आपलं राशी परिवर्तन करतायत. 2 एप्रिल या दिवशी मंगळ ग्रह कर्क राशीमध्ये राशी परिवर्तन करून जातोय. पुढे 13 एप्रिल या दिवशी सूर्यग्रह मेष राशीमध्ये राशी परिवर्तन करून जातोय. मग या राशी परिवर्तनाचा मेष राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. जीवनामध्ये समस्या असेल, अडचणी असेल तर त्या समस्यांनी घाबरून जायचं नसतं. नेहमी लक्षात ठेवायचं की अपयश ही माणसाच्या जीवनात यशाची पहिली पायरी असते. परंतु अनेक असे प्रश्न असतात की ज्याचे उत्तर आपल्याला मिळत नाही. मुलांचं शिक्षण झालंय, त्यांना नोकरी लागेल का? त्याचबरोबर त्यांचं वय होत आलेलं आहे, मुलांचं मुलींचं, विवाहासाठी योग्य असं स्थळ येत नाही आपल्याला. या अनुषंगानं अजून जर काही प्रश्न बघायचे झाले तर नोकरी केली पाहिजे की व्यवसाय केला पाहिजे, त्याचबरोबर परदेशात जायचं आहे मुलांना शिक्षणासाठी किंवा कामासाठी, उद्योगधंद्यासाठी, तर जाणं होईल का? या प्रश्नांची उत्तरं कुठे मिळणार आहेत? तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आपण जर संपर्क केला, आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील. त्याच्यामुळे आपल्या जीवनामध्ये नक्की आनंद प्राप्त होणार आहे. मेष राशी, प्रथम स्थान, ज्याला आपण तनुभवन असं म्हणतो किंवा लग्नभवन असं म्हणतो, या स्थानाचा स्वामी हा चतुर्थ स्थानामध्ये गेलेला आहे आणि विशेष म्हणजे तो मंगळ आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये जे केंद्रस्थान आहेत हे एकापेक्षा एक उत्तरोत्तर अत्यंत बलवान स्थानं समजलेले आहेत. मग प्रथम स्थानाचा मालक म्हणजे केंद्राचा मालक ज्या वेळेला दुसऱ्या केंद्रामध्ये जातो त्यावेळेला नक्कीच तो शक्तिशाली होत असतो. म्हणजेच काय, अहमपणामध्ये मीपणामध्ये वाढ होत असते, समोरच्याची ऐकून घेण्याची कॅपॅसिटी कमी असते आपली. मग कोणी काही बोललं की आपण त्यांना लगेच प्रतिउत्तर करतो. तर ज्योतिषशास्त्र तुम्हाला सांगू इच्छितं प्रत्युत्तर न करता गोड बोलून जेवढे आपल्याला कामं पूर्ण करून घेता येतील ते आपल्यासाठी या महिन्यामध्ये योग्य असणार आहे. मंगळा हा ग्रह कर्क राशीमध्ये निच्चेचा होतो, म्हणजे त्याची पावर, क्षमता ही कमी होत असते. आणि तसं पाहायला गेलं तर मंगळ ग्रहांची जी दृष्टी आहे, सप्तम दृष्टी, ही कर्मस्थानावर जाते आहे आणि हे सुद्धा केंद्रस्थान आहे बरं. त्यामुळे कामाची गती, कामाचा आलेख जर आपण वाढवला तर खऱ्या अर्थाने या महिन्याचा तुम्हाला उपयोग करून घेता येणार आहे. द्वितीय स्थान, या स्थानाला धनस्थान असं म्हणतात, धनभवन असं म्हणतात. मग या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा व्ययस्थानामध्ये गेलेला आहे. मग ज्या वेळेला धनस्थानाचा ग्रह हा व्ययस्थानामध्ये जातो, परदेशातनं धनसंपत्ती कमवण्याचा योग असतो. याचबरोबर हे मोक्षस्थान आहे, हे खर्चाचं स्थान आहे. मग आपल्याकडनं या महिन्यामध्ये आपल्या कमाईपेक्षा खर्चाचं जे प्रमाण आहे हे जास्त प्रमाणात होणार आहे. या द्वितीय स्थानाला पणफर स्थानाबरोबरच मारक स्थानसुद्धा संबोधलेलं आहे. म्हणून विचारपूर्वक पैशाचा खर्च करा असं ज्योतिषशास्त्र तुम्हाला सुचवत आहे. तृतीय स्थान, ज्याला पराक्रम भवन असं म्हणत असतो, मग हे अत्यंत शक्तीचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा व्ययस्थानामध्ये म्हणजेच मोक्षस्थानामध्ये विराजमान झालेला आहे. मग पराक्रमाचा मालक ज्या वेळेला व्ययामध्ये जातो ना, त्यावेळेला अति आत्मविश्वास, अति अट्टहासपणा किंवा मी माझ्यासारखं दुसरं कुणी नाहीच आहे, मी काहीही कार्य घेतलं की माझा हाता वेगळं होणारच आहे. मग इथे या स्थानाला उपचय स्थानसुद्धा म्हटलं गेलेलं आहे. परंतु या स्थानाचा ग्रह हा व्ययस्थानात गेल्यामुळे मी तुम्हाला असं सांगतो या ज्योतिषशास्त्राच्या माध्यमानं की तुम्ही या महिन्यामध्ये अति अट्टहास करू नका. नवीन काही व्यवसाय सुरुवात करताय तर शांततेनं तो समजून घ्या, पहा, योग्य असेल तर पाऊल पुढे टाका, नाहीतर तुम्हाला त्रास होऊ शकतो. चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे. इथे मंगळ आलेला आहे, कर्केचा नीचेचा मंगळ आहे. वास्तू घेण्याच्या दृष्टीनं विचार करताय, वाहन घेण्याच्या दृष्टीनं विचार करताय, शेतजमीन घेण्याच्या दृष्टीनं विचार करताय, ही गोष्ट योग्य असेल, परंतु कागदोपत्री जे काही गोष्टी आहेत, जे काही डॉक्युमेंट्स आहेत, हे चांगल्या वकिलाला दाखवून मगच तुम्ही हा केलेला व्यवहार लाभदायी, यशदायी आणि फलप्रद देणारा ठरणार आहे. अन्यथा हा आपल्याला त्याच्यामध्ये फसवणूक होऊ शकते आणि त्रास होऊ शकतो. पंचम स्थानाला संततीचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. हे पंचम जे भवन आहे याचा जो स्वामी आहे सूर्यदेव, हा पत्रिकेमध्ये 13 एप्रिल या दिवशी मेष राशीमध्ये येतोय, म्हणजे व्ययातनं तो लग्नस्थानामध्ये स्थित होत आहे. मेष रास ही सूर्यदेवांना उच्चीची मांडलेली आहे. तुमच्या मुलांचं गुणगान करावं तेवढं थोडं आहे, अगदी शून्यातनं विश्व निर्माण करण्याचा योग आलेला आहे.
13 तारखेच्या आधी परदेशाच्या निगडीत शिक्षणाच्या संदर्भात काही विषय असेल तर ते परिपूर्ण होऊ शकतील. आणि ज्यावेळेला तो लग्नात येतोय, उच्चेचा होतोय, शक्तिशाली होतोय, तर त्यावेळेला खऱ्या अर्थानं जर बघाल तुम्ही ज्योतिषशास्त्राचा अभ्यास जर आपण केला तर जे मनात येईल ते सत्य झाल्याशिवाय, परिपूर्ण झाल्याशिवाय राहणार नाहीये. फक्त विचारपूर्वक शांततेत पुढे गेलेलं योग्य असणार आहे. संततीच्या दृष्टीने कालखंड योग्य आहे. ज्या जातकांचा विवाह होऊन 2-5 वर्ष झाले, संतती होत नाहीये, त्यांच्यासाठी सुद्धा चांगला मार्ग निघतोय अगदी, आणि मनासारखी संतती प्राप्त त्यांना होते आहे. इष्टदेवतेची कृपा सुद्धा प्राप्त होणार आहे आणि उत्कर्षाचे दिवस सुरू होतील. षष्ठ स्थानाला रिपुभवन म्हटलेलं आहे, म्हणजेच हे रोगभवन आहे. मग या स्थानाचा स्वामी बुध ग्रह व्ययात आहे. मी तुम्हाला सांगेल, पाळीव प्राणी तुम्ही या महिन्यामध्ये पाळू नका शक्यतो. त्यांच्यापासून इजा होणे किंवा जंगलामध्ये रात्री फिरायला जाणे किंवा पर्यटन ज्यावेळेला आपण करतो तिथे अट्टहासपणा करणे हा त्रासदायक ठरू शकतो, अंगलट येऊ शकतं. हाताखाली जो काम करतो ना त्याच्याकडनं एखाद्या वस्तूची चोरी होणं किंवा आपल्याला उद्धट उलटून उत्तर देणं त्या व्यक्तीनं, अशा लोकांपासून आपण थोडंसं जपून किंवा आपले व्यवहार थोडे जपून बघा, म्हणजे त्रास होणार नाही आहे तुम्हाला. मातुल घराण्याचे थोडे वाद संभवतात, गोडीत जेवढं काय असेल देणे घेण्याचे व्यवहार ते परिपूर्ण करून घ्या. सप्तम स्थान, या स्थानाला जाया भवन म्हटलेलं आहे, म्हणजेच आपल्या जोडीदाराचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी शुक्रदेव हा व्ययस्थानात गेलेला आहे. बघा, ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीनं पत्नी दूरची मिळणं, याचबरोबर थोडेसे मतभेद होणं, पती पत्नींमध्ये एक विचार न होणं किंवा आपला जोडीदार हा परदेशामध्ये जाऊन स्थित होणं, त्याला नोकरी लागणं, परंतु भागीदारीतला काही निर्णय घेत असाल, व्यवसायाचा विचार करत असाल तर करू नका. विवाहाच्या दृष्टीने शक्यतो हा कालखंड टाळलेला बरा. आणि जर करतच असू तर एकदा दोनदा तुम्ही आपल्या जोडीदाराला भेटा, आपली फसवणूक होणार नाही या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. अष्टमस्थान, या स्थानाला माणसाच्या आयुष्याचा विचार करायला लावणारं स्थान म्हटलं गेलेलं आहे. आणि या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा चतुर्थ स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. मग ज्यावेळेला अष्टम स्थानाचा मालक हा चतुर्थ स्थानामध्ये जातो त्यावेळेला अचानक आकस्मिक धनलाभ होतो. पारिवारिक स्थितीमध्ये, कौटुंबिक गोष्टींमध्ये याचे फायदे होतात, परंतु आपल्या आईला शरीरपीडा, व्याधी ही जास्त प्रमाणात वाढू शकते. तिच्या प्रकृतीची काळजी बाकी तुम्हाला घ्यावी लागणार आहे, ही गोष्ट विसरून चालता कामा नये. याचं कारणही तसंच आहे. या स्थानाचा विचार करत असताना माणसानं आपल्या आरोग्याची काळजी घेणं गरजेचं असतं.
त्याचबरोबर आपण काही या महिन्यामध्ये लॉटरीचं तिकीट जर घेण्याचा विचार करत असाल तर नक्की घेऊ शकतात, त्यामध्ये चांगलं यश लाभेल. नवम स्थान, या स्थानाला धर्मभवन असं म्हटलं गेलेलं आहे आणि या स्थानाचा स्वामी गुरुग्रह हा धनस्थानामध्ये आलेला आहे. ही अत्यंत शुभ गोष्ट आहे. बघा, भाग्याला धनाची जोड मिळणं म्हणजे केलेल्या कष्टाचं चीज होणं. आध्यात्मिक तीर्थयात्रा, गुरुदेवांचं दर्शन, गुरुकृपा प्राप्तीचा योग सुंदर असा मेष राशीच्या जातकांसाठी या महिन्यात आलेला आहे. दशमस्थान हे केंद्रस्थान आहे. या केंद्रस्थानाचा मालक शनिदेव हा व्ययामध्ये विराजमान होतो आहे. मग ज्यावेळेला दशमेश व्ययात होतो ना, केलेल्या कामाचं श्रेय दुसरे लोक घेऊन जातात किंवा आपल्याला मोठ्या एखाद्या पदावरनं आपल्याला पदच्युत होण्याचाही योग आपल्याला अनुभवायला मिळतो. त्यामुळे आपण ज्या वेळेला बोलतोय, एखादं काम हातामध्ये घेतोय जबाबदारीचं, त्याच्यामध्ये काही चुकी होत तर नाही आहे ना, या विषयाकडे प्रामुख्यानं आपण लक्ष दिलं पाहिजे. आई वडिलांच्या प्रकृतीला जपणं हाही तुमचा एक महत्त्वाचा कामाचा भाग असला पाहिजे, कारण की त्याने पुढे त्रास वाढणार नाही आहे ही दक्षता खूप महत्त्वाची तुम्हाला घ्यावी लागणार आहे. व्ययस्थानामध्ये काय होतंय, या महिन्याच्या आरंभी खूप ग्रहांची दाटी होते. अगदी 5-6 ग्रह तिथे विराजमान झालेले आहेत. त्यामुळे या शनी ग्रहाची अनेक ग्रहांबरोबर युती होते. बहुतांश चांगले फलं पाहायला मिळतील, काही अशुभही फलं पाहायला मिळतील. म्हणजे चढ उतार दाखवणारा हा महिना आहे. अपयशानं खचून न जाता आपलं काम चालू ठेवा, ही गोष्ट महत्त्वाची आहे. एकादश स्थानाचा स्वामी शनी हा सुद्धा व्ययात विराजमान आहे. लाभ झालेले पचवता आले पाहिजे. म्हणजे एखाद्या दिवशी फायदा झाला की हुरळून जातो माणूस, जमिनीवर पाय राहत नाही. जमिनीवर पाय ठेवा, हे तुमच्यासाठी योग्य असणार आहे. आता या द्वादश स्थानामध्ये शुक्र ग्रह हा उच्चित झालेला मीन राशीमध्ये, आणि विशेष म्हणजे हे बाकीच्या काही ग्रहांबरोबर तो युतीशी करतो आहे. खर्च खूप वारेमाप पद्धतीनं करायला लावणारे, आनंद घ्यायला लावणारे, जीवनाचा मौज मजा करायला लावणारा कालखंड आहे. खिशाचाही अंदाज घेतलेला बरा, म्हणजे आपल्याला पुढे कोणाकडे हात पसरवण्याची वेळ येत नाही. मेष राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 7 आहे, शुभ रंग तुमच्यासाठी पिवळा आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात कराल? 15 तारीख आहे, 16 तारीख आहे, 26 तारीख आहे आणि 27 तारीख आहे. अशुभ दिवस ज्या दिवशी आपल्याला चांगल्या कामांची सुरुवात करायची नाहीये, 3 तारीख आहे, 4 तारीख आहे, 10 तारीख आहे आणि 11 तारीख आहे. या महिन्यात आपल्याला शुभ ग्रहांचं शुभत्व वाढण्यासाठी आणि अशुभ ग्रहांचं अशुभत्व कमी होण्यासाठी एक मंत्र देतो. त्या मंत्राचा आपण रोज 108 वेळेला पठण करा, नक्की आपल्याला चांगला फल लाभेल. मंत्र आहे ओम विराट पुरुषाय नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.